हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू पाक न बनविता व हाताला चटके पण न बसता एकदम मऊसूत व सहज 15 ते 20 दिवस टिकून राहणारे सोप्या पद्धतीने आणि अवघ्या 5 मिनिटात कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी हे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, म्हणजे 3 वाटी आहेत हे, आणि 2 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे साधारण 350 ते 400 ग्रॅम आहे. आणि हे 1 वाटी शेंगदाणे म्हणजे 100 ग्रॅम आहेत. याला भाजून याची साल काढून घेतलेली आहे आणि विलायची जायफळीची पूड घेतलेली आहे 1 चम्मच. तर पहिल्यांदा तीळ चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ही जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि ही कढई चांगली गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये हे तीळ टाकलेले आहे. तीळ भाजण्यासाठी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती तीळ भाजून नाही घ्यायचे, नाहीतर मग लाडू खमंग नाही लागणार. याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. तीळ चांगल्या पद्धतीने भाजल्यानंतर लाडू हे एकदम सहजरित्या वळल्या जातात आणि ते खायला खमंगही लागतात. तर हे पहा, असा एकदम छान सोनेरी कलर होईपर्यंत आणि असा खरपूस जोपर्यंत त्याचा वास येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे तीळ चांगल्या पद्धतीने भाजले गेलेले आहेत. तर याला एक 5 मिनिटासाठी गार करायला ठेवून देऊ आणि तोपर्यंत मिक्सरमधून शेंगदाणे फिरवून घेऊ. शेंगदाणे तुम्हाला किती जाड पाहिजे आणि किती त्याची बारीक पेस्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. हे पहा, मी असे थोडेसे जाडसरच फिरवून घेतलेले आहे. इथे तीळ पण गार झालेले आहे, त्याला पण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तीळ मिक्सरमधून फिरवते वेळेस मिक्सरचं बटन कंटिन्यू सुरू नाही ठेवायचं आहे, बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट नाही करायची. मग त्यानंतर यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि परत एक वेळेस मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, खूप बारीक एकदम पेस्ट नाही करायची. इथे बाकीचे तिळगुळ पण मी अशाच पद्धतीने मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आणि ते मिक्सरमधून फिरवल्यानंतर असे एका मोठ्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपणाला चांगल्या पद्धतीने ते मिक्स करता येतील. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी 2 वेळेस हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे.
तर हे सर्व तीळ आणि गूळ मी चांगल्या पद्धतीने मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आणि यामध्ये 1 चम्मच विलायची जायफळीची पूड टाकून घेणार आहे आणि हे चांगल्या पद्धतीने आता मिक्स करायचं. आणि त्या तिळामधलेच मी हे 1-2 चम्मच तीळ अख्खे साईडला ठेवलेले होते ते पण टाकून द्यायचे. म्हणजे एक छानसा अशा लाडूला असा आपल्या एक टेक्स्चर येतो, छान असे अख्खे तीळ लाडूवरती थोडेसे दिसतात, त्यामुळे मी हे काढून ठेवलेले होते. हे ऑप्शनल आहे. आता हे पहा, हे चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर एकदम सहजरित्या असे लाडू वळल्या जातात. यामध्ये तूप पण टाकायची बिलकुलही गरज नाही. जर तीळ भाजते वेळेस एकदम मंद गॅसवरती आणि त्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत जर चांगल्या पद्धतीने भाजले तर हे पहा लाडू असे एकदम सहजरित्या वळले जातात आणि ते खायलाही खूप खमंग असे लागतात. तर हे तुम्ही पाहू शकता. आता या लाडूमध्ये मी तुपाचा थोडासाही वापर केलेला नाही, तर हे एकदम 5 ते 10 मिनिटांमध्ये सहज वळल्या जातात आणि शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने वळल्या जातात. तर ही लाडू बनवण्याची एकदम सोपी अशी पद्धत आहे. पाक घेण्याची गरज नाही किंवा मग हाताला चटकेही बसण्याचं काहीच टेन्शन नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस बनवून पहा व तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.